सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. HMPVचा महाराष्ट्रात सध्या एकही रुग्ण नाही. महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणेचे प्रसिद्धी पत्रक. आरोग्य विभागाने दिल्या महत्वाच्या सूचना. कोविड नंतर HMPV या विषाणूचा चीन देशामध्ये साथ रोगाचा उद्रेक सुरू आहे. याचे पडसाद भारतात तसेच राज्यात पडू नये याकरिता आरोग्य सेवा संचालनालय पुणे यांनी महत्वाच्या सूचना दिल्या आहे. महाराष्ट्रामध्ये एकही रुग्ण आढळला नसल्याचे आरोग्य सेवा संचालनालय पुणे यांनी म्हटले असून, जेव्हा खोकला किंवा शिंका येत असल्यास तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. हात वारंवार सॅनिटायझरने धुवा. ताप, खोकला किंवा शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी घ्या आणि पौष्टिक खा. विषाणूंचा प्रसार होऊ नये याकरिता सर्व ठिकाणी वायुवीजन होईल अशी दक्षता घ्या, असे करण्यास सांगितले आहे. तर हस्तांदोलन, टिश्यू पेपर आणि रुमालचा पुनर्वापर, आजारी लोकांशी जवळचा संपर्क, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेणे इत्यादी बाबी न करण्याचे आवाहन डॉक्टर नितीन आंबाडीकर, संचालक आरोग्य सेवा पुणे यांनी केले आहे. जनहितार्थ जारी. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.